आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इस्लामपूरमध्ये पाऊस बरसला, दिवसभर सूर्य आग ओकत होता. त्यातच आज मंगळवारी लाईट नसल्याने उकाड्याने हैराण झालेल्या जीवाला गारवा देणारा पाऊस इस्लामपूरमध्ये पडला. या पावसात मुलींनी रस्त्यावर मनसोक्त फुगडी घालून आनंद व्यक्त केला. सध्या मे महिना सुरू असून दिवसभर रखरखत्या उन्हाच्या झळा जीवाची घालमेल करत आहेत. सकाळपासूनच पारा 36 अंशांवर गेला होता. यामुळे उखाड्याने हैराण केलेल्या जीवाला या पावसाने दिलासा दिला. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. शेतातील पिके करपू लागली आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांना या उष्णतेचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. अशा वातावरणात इस्लामपूरकरांना पावसाने गारवा दिला आहे. 30 मिनिटे जोरदार पडलेल्या पावसामुळे हवेत गारठा निर्माण झाला. या पावसामध्येच हळूवार वारा तर कधी ढगांचा गडगडाट सुरू होता. यामुळे भर उन्हात पडलेल्या पावसामुळे नागरिकांची मने सुखावून गेली आहेत.